सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत प्रोटीन सप्लिमेंट्स बाबत किंवा प्रोटीन पावडर बाबत. प्रोटीन पावडर म्हटलं की सगळ्यांना असं वाटतं नको, प्रोटीन पावडर आपण घ्यायला नको, कारण प्रोटीन पावडरमध्ये आर्टिफिशियल फ्लेवर्स असतील, ॲडेड शुगर्स असतील, प्रिझर्वेटिव्ह असतील आणि ते आपल्या शरीरासाठी नक्कीच घातक असतील.
शिवाय काहींचा असा गैरसमज आहे की प्रोटीन पावडर्समुळे किडनीवर परिणाम होतो, किडनीचे आजार उद्भवतात. तर हे खरं आहे का? प्रोटीनमुळे किडनीवर परिणाम होतो हे जरी खरं असलं तरी प्रोटीन ज्यावेळी वर्षानुवर्ष आपण अधिक प्रमाणात घेत राहू, गरजेपेक्षा अधिक प्रोटीन ज्यावेळी आपण कन्झ्युम करतो त्यावेळी किडनीवर प्रमा परिणाम होण्याची शक्यता असते. जर आपण प्रमाणात शरीराला पाहिजे तेवढंच आवश्यक आहे तेवढंच प्रोटीन जर घेत असू तर किडनीवर दुष्परिणाम होण्याची कोणतीही शक्यता नसते.
माझाही प्रोटीन पावडर्स बाबतचा हाच गैरसमज होता. मी स्ट्रेंथ ट्रेनिंग करते आणि त्यामुळे माझी प्रोटीनची गरज ही इतरांपेक्षा नक्कीच थोडीशी अधिक आहे आणि प्रोटीन हे शरीरासाठी किती गरजेचं आहे हे मला माहीत असल्यामुळे प्रोटीनच्या कन्झम्पशन बाबत मी नक्कीच जागरूक आहे, नक्कीच कॉन्शियस आहे आणि त्यामुळे मी प्रोटीनच्या रिक्वायरमेंट बाबत कुठल्या पदार्थांमध्ये किती प्रोटीन मिळतं याबाबत जरा डिटेल माहिती घेत गेले. ट्रेनर्सशी, फिटनेस एक्सपर्टशी, डायटिशियनशी चर्चा केली आणि त्या चर्चेतून काही गोष्टी मला समजल्या, त्याच मला तुम्हाला सांगायच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर प्रोटीन किती महत्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांना नक्कीच माहिती आहे. प्रोटीन हे आपल्या शरीराचे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत. आपल्या शरीराचा मुख्य आधार म्हणजे प्रोटीन आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आपल्या सांध्यांसाठी, आपल्या मसल्ससाठी, आपल्या सांध्यांच्या मसलच्या रिपेअरसाठी, आपल्या बोन डेन्सिटीसाठी, आपल्या केसांसाठी तसेच आपल्या त्वचेसाठी देखील प्रोटीन शरीरामध्ये असणं हे अतिशय महत्वाचं आहे. आपल्या संपूर्ण शरीराचं आरोग्य हे प्रोटीनवर अवलंबून आहे. आणि शरीराची रोजची प्रोटीनची गरज किती आहे, तर आपलं वजन जर साठ किलोग्रॅम असेल तर आपल्या आहारात दररोज साठ ग्रॅम प्रोटीन असणं गरजेचं आहे. आपल्या शरीराचं वजन जर सत्तर किलोग्रॅम असेल तर आपल्या आहारात दररोज सत्तर ग्रॅम प्रोटीन असणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि अन्न पदार्थातून एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रोटीन घेणं आपल्याला नक्कीच शक्य नाही, कारण एका अंड्यामध्ये सहा ग्रॅम इतकं प्रोटीन असतं. शंभर ग्रॅम सोयाबीन ज्यावेळी आपण घेतो त्याच्यामध्ये तीस ते पस्तीस ग्रॅम प्रोटीन आपल्याला मिळतं. शंभर ग्रॅम पनीर आपण ज्यावेळी खाऊ त्यावेळी आपल्याला वीस सोळा ग्रॅम ते वीस ग्रॅम इतकं प्रोटीन आपल्याला मिळतं. आणि आपली गरज तर साठ ग्रॅम, सत्तर ग्रॅम इतकी आहे आणि ज्यावेळी आपण ती गरज भागवू शकणार नाही त्यावेळी आपलं शरीर प्रोटीन डेफिशियंट बनत जातं आणि प्रोटीन डेफिशियंट जर आपण सतत असू तर त्याचा परिणाम नक्कीच आपल्या सांध्यांवर, आपल्या बोन्सवर, आपल्या एकंदरीत आरोग्यावर, आपल्या मसल्सवर होत जातो आणि हळूहळू आपला मसल लॉस होत जातो. जसजसं वय वाढत जातं तस तसं नैसर्गिकरित्या आपल्या शरीरातील मसल्सची म्हणजे आपल्या स्नायूंची संख्या कमी होत जाते आणि हा मसल लॉस आपल्याला जर थांबवायचा असेल तर आपल्याला स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं आणि त्यासोबत पुरेशा प्रमाणात प्रोटीन घेणं हे नक्कीच आवश्यक आहे. हे माझ्या लक्षात आलं आणि त्या तेव्हापासून मी प्रोटीनच्या कन्झम्पशनवर जास्त लक्ष देते, कारण प्रोटीन आपल्या आहारात असणं हे आपल्या एकंदरीत आरोग्यासाठी, आपण कुठल्याही इन्फेक्शनला बळी पडू नये, आपली त्वचा, आपले केस चांगले राहावेत यासाठी अगदी आवश्यक आहे. तर प्रोटीन जर आपल्याला घेणं शक्य असेल, जेवढं प्रोटीन सप्लिमेंट आपण घ्यायचे म्हणजे आपण अन्न न खाता फक्त प्रोटीन सप्लिमेंट्सच घ्यायचे का, तर अजिबात नाही. प्रोटीन सप्लिमेंट हे कधीही मील रिप्लेसर असू शकत नाहीत. म्हणजे अन्नाच्या ऐवजी शेक घेणं, अन्नाच्या ऐवजी कुठलंही प्रोटीनचं सरबत पिणं हे मी कधीही रेकमेंड करणार नाही. कारण अन्न जर आपण अन्न खाऊ शकत असू तर आपण अन्न नक्कीच खाल्लं पाहिजेत, कारण अन्नाला पर्याय दुसरा कुठलाच असू शकत नाही. कुठलीच पावडर अन्नाला रिप्लेस करू शकत नाही. त्यामुळे खाद्यपदार्थांमधून तुम्हाला जेवढे जास्त प्रमाणात प्रोटीन घेता येतील तेवढे जास्त प्रमाणात प्रोटीन नक्कीच तुम्ही अन्न पदार्थातून घेतले पाहिजेत. आणि जी काही कमतरता राहील, जे काही लॅक्युनाज असतील ते तुम्ही प्रोटीन सप्लिमेंटने, प्रोटीन पावडरने भरून काढले पाहिजेत. तर प्रोटीन पावडर ही किती घ्यायची? प्रोटीन पावडर एक स्कूप जर तुम्ही वेट लॉससाठी प्रयत्न करत असाल तर एक स्कूप आणि दोन स्कूप जर तुम्ही वेट गेनसाठी प्रयत्न करत असाल तर डेली दोन स्कूप प्रोटीन पावडर जनरली घेणं रिकमेंड केलं जातं. आता वेट लॉस हा जर तुम्हाला हेल्दी पद्धतीने करायचा असेल तर आणि तुम्ही त्यासाठी कॅलरी डेफिशिटमध्ये खात असाल, व्यायाम करत असाल तर त्यासोबत आपण प्रोटीन सुद्धा भरपूर घेणं हे महत्वाचं आहे. जर तुम्हाला हेल्दी वेट लॉस करायचा असेल तर वेट लॉस होऊ शकतो. तुम्ही कॅलरी डेफिशिटमध्ये खाल्लं तर नक्कीच तुमचा वेट लॉस होणार आहे, परंतु तो वेट लॉस हेल्दी असला पाहिजे. आपले मसल्स जर त्यातून कमी होणार असतील, आपल्या शरीरातील वॉटर लेवल जर कमी होणार असेल तर तो वेट लॉस काहीच कामाचा नाही, कारण त्या वेट लॉस नंतर तुम्ही आजारी पडणार आहात, तुमची तब्येत बिघडणार आहे. त्यामुळे हेल्दी वेट लॉससाठी तुमच्या आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण देखील तितकंच असणं हे महत्वाचं आहे. त्यामुळे प्रोटीन कन्झम्पशनकडे तुम्ही आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. प्रोटीनसाठी अन्नाचे सोर्स कोणते हे तर तुम्हाला माहित असेल की पनीर, सोया चंक्स यामधून आपल्याला प्रोटीन मिळतं. अंड हे प्रोटीनचा सर्वोत्तम सोर्स आहे. बॉइल्ड चिकन हा देखील प्रोटीनचा सोर्स आहे, तो ॲनिमल प्रोटीनचा सोर्स आहे. हे अन्न पदार्थ आणि त्यासोबत जर प्रोटीन सप्लिमेंट तुम्ही कंबाईन केलं तर तुम्हाला नक्कीच छान रिझल्ट मिळायला दिसणार आहेत आणि तुमच्या बॉडीचं एक छान टोनिंग या प्रोटीनमुळे होणार आहे. तर प्रोटीन घेताना बहुतेक लोकांचा असा प्रश्न असतो की प्रोटीन कुठलं घ्यावं. प्रोटीनचे तीन प्रकार आहेत. पहिलं म्हणजे whey protein, second plant based protein आणि थर्ड म्हणजे आयसोलेट वे. प्लांट बेस्ड प्रोटीनमध्ये टेस्ट एनहान्स करण्यासाठी त्याची टेस्ट कडसर लागते आणि ती वाढवण्यासाठी artificial flavours, artificial sugar plant based प्रोटीनमध्ये add केलेली असते. ते चेक करून तुम्ही हे सप्लिमेंट घ्या. आयसोलेट व्हे घेतलेलं बेटर राहील असं मला वाटतं, कारण ते लॅक्टोज फ्री आहे आणि त्याच्यामध्ये आर्टिफिशियल शुगर ऍड केलेली नसते जनरली. त्यामुळे आयसोलेट व्हे तुम्ही घ्यावं असं ऍडवाइस केलं जातं. मला कुठल्याही कंपनीचं मार्केटिंग करायचं नाहीये, त्यामुळे मी कुठल्याही कंपनीचं नाव इथे सांगत नाहीये. तर आयसोलेट व्हे तुम्ही प्रेफर करा आणि कंटेंट बघून नंतरच प्रोटीन सप्लिमेंट घ्या. आणि आणखी एक प्रश्न जनरली विचारला जातो की स्त्रियांनी कुठलं प्रोटीन घ्यायचं, स्त्रियांनी काही वेगळं प्रोटीन घ्यायचं आहे का? तर असं काही नाही. स्त्रियांचं आणि पुरुषांसाठी सेम प्रोटीन आहे. स्त्रियांमध्ये आणि प्रो स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये बॉडी कंपोजिशन सेम असतं, मसल ग्रोथ सेम असते, फक्त हार्मोनल चेंजेस असतात. सेट ऑफ हार्मोन्स मेल्समध्ये आणि फिमेल्समध्ये वेगळे असतात. त्यामुळे मसल तुम्हाला डेव्हलप करायचे आहे, तुमचं बॉडी स्ट्रक्चर जर चांगलं करायचं आहे तर स्त्रियांनी देखील तितक्याच प्रमाणात प्रोटीन घेणं हे अगदी गरजेचं आहे. प्रोटीनचा समावेश तुमच्या आहारामध्ये नक्की करा आणि हेल्दी राहा, हेल्दी वेट लॉस करा. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वाचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.